श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत राहुदेव जागृत अवस्थेमध्ये 3 सप्टेंबर पासून पुढील 16 महिन्यांसाठी गोचर करणार आहेत कुंभ राशीमधनं. मग तुमच्या जीवनामध्ये कोणते परिवर्तन बदल घडवतील, तुमच्या जीवनामध्ये कुठली विशिष्ट संधी घेऊन येतील याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. राहुदेवांचं गोचर तुमच्या राशीपत्रिकेतील कर्मस्थानातनं होतंय, 10व्या घरातनं हे गोचर होतंय. अगदी विशेष तुमच्यासाठी ठरणार आहे. तुम्हाला नोकरीमध्ये उच्च पदे प्राप्त करून देणं, नोकरीमध्ये स्थिरता आणणं आणि नोकरीतनं आणि व्यवसायातनं मोठे घवघवीत यश प्राप्त करून देण्यासाठी राहुदेवांचं हे गोचर विशेष ठरेल. राहुदेव तुमच्यासाठी कर्मनिष्ठ बनवण्याकडे तुमचा कल वाढवतील, तुम्हाला कामामध्ये एकाग्रतेने काम करण्यासाठी प्रवृत्त करतील. राहुदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये कुटुंबामध्ये जे काही मतभेद कलह होते कुटुंबाच्या हितासाठी, तर ते निर्णय घेण्यासाठी तुम्ही आता प्रवृत्त होणार आहात. त्याच्यासाठी तुम्ही तुमचा वेळ देऊ शकणार आहात. वाणीवरती विशेष प्रभुत्व निर्माण करून देणारी स्थिती आहे. राहुदेव पंचम दृष्टीने धनस्थानाला पाहताय, त्यामुळे धनवृद्धिंगत होणं, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगमध्ये तुम्हाला यशसंपादन होणं, त्याचबरोबर मोठ्या गुंतवणुकीच्या संधी वारंवार निर्माण करून देणं असे 16 महिने शुभ योग आहेत. राहुदेवांची सप्तम दृष्टी चतुर्थावर येत आहे, त्यामुळे मातृसुख भरभरून तुम्हाला या 16 महिने मिळू शकतं. वास्तूचं आणि वाहनाचं सुख प्रदान करून देणारी स्थिती आहे. वास्तूमध्ये काहीतरी परिवर्तन करावं, रिनोव्हेशन करावं असे शुभ योग तुम्हाला या दरम्यान दिसून येत आहेत. त्यामुळे त्या माध्यमातून सुद्धा वास्तूमध्ये परिवर्तन घडवेल. याबरोबर ज्यांना वास्तू खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचे आहे, त्यांच्यासाठी सुद्धा शुभ संकेताचे हे 16 महिने राहणार आहेत. जे वास्तू आणि वाहन विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्ग तुम्ही असाल तर तुमच्यासाठी शुभ संकेताने भरलेले हे 16 महिने असतील. तुमचा व्यवसाय तेजीत आणणं, व्यवसायामध्ये नाविन्य आणणं, व्यवसायातील बारीक बारीक त्रुटी तुम्हाला समजून घेणं आणि त्यावरती काम करून तुमचा व्यवसाय तुम्ही उच्च स्तरावर घेऊन जाणं असे शुभ संकेत या 16 महिन्यात आहेत. नक्कीच तुम्ही तुमच्या व्यवसायाकडे बारकाईने लक्ष देणं, त्यातील त्रुटी काय आहेत त्या समजून घेऊन त्यावरती काम करणं हे शुभ संकेत घडून आणणारी स्थिती निर्माण होत आहे. राशीपत्रिकेतील राहुदेवांची ज्यावेळेस नवम दृष्टी षष्ठावर येईल त्यावेळेस तुम्हाला वास्तू वाहन खरेदीसाठी काही लोन हवं होतं, ते लोन प्राप्त होऊ शकतं. राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता तर महत्त्वपूर्ण निर्णय तुमच्याकडनं घेतले जाणं आणि त्या माध्यमातून तुम्ही समाजाच्या हितोपयोगी काही निर्णय घेतलेत त्यामुळे सन्मान प्राप्त करून घेणं, मान सन्मान प्राप्त होणं असे शुभ संकेत येतील. नावलौकिक प्राप्त करून देण्यासाठी नेमफेमच्या बाबतीमध्ये राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ कालावधी राहुदेवांच्या कृपेने दिसून येत आहे. तुमची वृषभ रास आहे. राशीप्रमाणे तुम्हाला सौंदर्यावरती जास्तीत जास्त भर तुमच्या स्वतःचं सौंदर्य खुलवण्यासाठी तुम्हाला जास्तीचा वेळ देणं किंवा तुम्हाला स्वतःचं व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी तुमच्याकडनं एक आत्मिक प्रोत्साहन देणं हे सुद्धा शुभ संकेत राहुदेवांच्या कृपेने येऊ शकतात. म्हणून या दरम्यान तुम्ही स्वतःकडे विशेष लक्ष द्यावं असा छोटासा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. देव तुम्हाला आणखीन एक विशेष फळ प्राप्त करून देऊ शकतात, ते म्हणजे भाग्य आणि शुभ संकेत. धार्मिक स्थळांना भेट देणं, धार्मिक वृत्ती वाढवणं, स्वतःहून काहीतरी आध्यात्मिक बैठक वाढवावी, आध्यात्मिक उपासना करावी असा विचार मनात येणं आणि त्यावरती कृती होणं, सूक्ष्म विचार आणि सूक्ष्म विचारामधनं होणारी कृती या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये आता दिसून येणार आहे. तुम्ही जो काही व्यापार करताय त्या व्यापारामध्ये तेजी प्राप्त करून देणारी स्थिती सुद्धा आता या दरम्यान दिसून येत आहे. मग नोकरीमध्ये अधिक सुयश प्राप्त व्हावं, व्यवसायातील अडचणी कमी व्हाव्यात यासाठी जर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहू देवांची स्थिती अशुभ असेल तर तुमची जन्मलग्न पत्रिका पाहणं आवश्यक ठरेल आणि त्या माध्यमातून दिलेल्या उपासना फॉलो करणं सुद्धा गरजेचं ठरेल. आता आपण समजून घेऊयात राहू देवांची स्थिती जर अशुभ असेल तर कोणती उपासना करावी. संपूर्ण या कालावधीमध्ये राहुदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी कोणती उपासना करावी समजून घेऊयात. नवग्रह मंदिरात जाऊन राहुदेवांचं दर्शन घेणं अतिशय लाभदायक ठरू शकतं. रीम राहवे नमः या मंत्राचं जप करणं तुमच्यासाठी विशेष ठरू शकतं, लाभदायक ठरू शकतं. याबरोबरच पांढऱ्या तिळांचं दान करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. हे उपाय नक्कीच करून पहा. याबरोबरच दर शुक्रवारी आणि रविवारी खडीसाखरेचा नैवेद्य तुमच्या कुलदेवतेला दाखवणं सुद्धा तुम्हाला लाभप्राप्तीचे संकेत उंचावण्यासाठी शुभ प्रमाणात फळे देणारा ठरू शकेल. आज आपण समजून घेतलं वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण 3 सप्टेंबर नंतर पुढील 16 महिन्यांचा कालावधी कसा राहणार आहे, या कालावधीमध्ये तुम्हाला कोणती उपासना करायची आहे राहुदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला पटकन समजेल अशा पद्धतीने विचारांची मांडणी केलेली आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. राशीचा व्हिडिओ तुम्ही जसं समजून घेतला तसेच तुमचे हितचिंतक मित्रमंडळी यांना सुद्धा, नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती पोहोचेल आणि त्यांच्या जीवनामधील अडचणी कमी करण्यासाठी त्यांना उपासनेचं माध्यम मिळू शकेल. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.